नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पाऊस पाणी यूट्यूब चॅनलमध्ये. तर शेतकरी मित्रांनो, उद्या दिनांक आहे चौदा नोव्हेंबर आणि उद्यापासून जे आहे राज्यामध्ये अवकाळी पावसाला आपल्याला सुरुवात होणार आहे. तर उद्याच्याला राज्यातील काही भागामध्ये, काही जिल्ह्यामध्ये जोरदार ते मुसळधार पाऊस आपल्याला उद्याच्या दर दरम्यान पाहायला मिळणार आहे. तर जाणून घेऊया कोणते आहे ते जिल्हे. तर त्याआधी मित्रांनो, जे आहे चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबू शका. तर शेतकरी मित्रांनो, जे आहे उद्याच्याला आपल्याला जे आहे उद्या सायंकाळच्या दरम्यान, उद्या सायंकाळपासून ते रात्रीच्या दरम्यान आपल्याला जे आहे जोरदार ते मुसळधार पाऊस आपल्याला पाहायला मिळणार आहे. तर हा पाऊस जे आपल्याला उद्याच्याला सायंकाळच्या दरम्यान सायंकाळपासून ते रात्रीच्या दरम्यान सोलापूर तसेच जे आहे पंढरपूर, विटा आणि जत, इं इंदापूर या भागामध्ये थोडाफार हलका ते रिमझिम पाऊस आपल्याला पाहायला मिळेल सोलापूर भागामध्ये. परंतु जे आहे शेतकरी मित्रांनो, कराड, सांगली, कोल्हापूर, राजापूर, रत्नागिरी, निपाणी, गोकाक, बेलगाव, सावंतवाडी आणि पणजी तसेच जे आहे गारगोटी, पोंडा, चिकोडी तसेच कुचा, सांगली, इस्लामपूर, तासगाव तसेच आपलं जे आहे शेतकरी मित्रांनो राजापूर आणि रत्नागिरी, साखरपा, कुंकलेश्वर तसेच मालवण आणि सावंतवाडी तसेच आपल्याला जे आहे शेतकरी मित्रांनो पणजी. तर या भागामध्ये जे आपल्या शेतकरी मित्रांनो उद्याच्या दरम्यान, उद्या सा रात्रीच्या दरम्यान आपल्याला जे आहे जोरदार ते मुसळधार पाऊस आपल्याला पाहायला मिळणार आहे. तर हा पाऊस जे आपला कोकण भागामध्ये राहणार आहे, तो कोकण भागामध्ये सर्गी संपूर्ण भागामध्ये आपल्याला जे आहे जोरदार ते मुसळधार पाऊस आपल्याला पाहायला मिळेल. आणि पश्चिम महाराष्ट्रातील सोलापूर जिल्ह्यामध्ये थोडाफार मध्यम स्वरूपाच्या म्हणजे हलका ते मध्यम स्वरूपाच्या पावसाची शक्यता आपल्याला पाहायला मिळणार आहे. आणि सर्वात जास्त पावसाचा जोर आपल्याला कोकण भागामध्ये राहील. कोल्हापूर, सांगली, सातारा या भागामध्ये आपल्याला, रत्नागिरी या भागामध्ये आपल्याला पाहायला मिळेल. तर शेतकरी मित्रांनो, जे आमचे असेच हवा हवामान अंदाज जाणून घेण्यासाठी आत्ताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबू शका. धन्यवाद.